नमस्कार, आपण आज चिंचोले गावात आलो आहे, चांदवड तालुक्यातील. तर इथे आपला त्रिमूर्ती नैसर्गिक शेती गट आहे या गावामध्ये. तर या गावामध्ये गटाचे अध्यक्ष आहे बाळासाहेब जाधव, सचिव आहेत रवींद्र जाधव. तर इथं आपल्याला एक नवीन एक प्रयोग बघायला मिळतोय. याच्यामध्ये आपण एक फुलशेती हा प्रयोग आपण बघणार आहोत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की फुलशेतीचा त्यांना कसा फायदा होतोय. तर आता आपली व्हरायटी कोणती?
ही कलकत्ता अष्टम कलकत्ता आहे आणि या ही व्हरायटी जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत चालू शकते आपण आणि चांगल्यात चांगलं उत्पन्न देते.
बरं बरं हां
त्यामुळे ही व्हरायटी आपण उप उपलब्ध करू न नर्सरीला उपलब्ध नर्सरीत उपलब्ध करून तिची लागवड करण्याचा प्रयत्न करू.
बरं, आता तुम्ही इथं काहीतरी मल्चिंग पेपर वापरलेला दिसतोय, याचा फायदा काय तुम्हाला मल्चिंग पेपरचा?
मल्चिंग पेपरपासून खालून जे बुरशी बुरशी वगैरे येते झाडावर ती पण कमी होते आणि तणाचं नियंत्रण होतं, त्यासाठी मल्चिंगचा वापर करतो.
ही संकल्पना कसं काय आली तुम्हाला फुलशेतीची?
फुलशेतीची संकल्पना येण्याचं कारण इथून मागं वडीलोपार्जित शेती कायम मका, कांदा वगैरे घ्यायचे, परंतु त्यातून फारच खर्च जास्त आणि उत्पादन कमी मिळत होतं आणि त्यामुळंच आम्ही फुलशेतीकडे वळालो. आणि फुलशेतीकडे वळाल्यानंतर आमच्या इथं चांदवडला रेणुका देवीचं मंदिर आहे, त्याच्यानंतर सप्तशृंगी गडावरती काही फुलं जातात, काही लासलगाव वगैरे अशा मंडीत पण जातात. त्यामुळं आम्हाला स्थानिक मार्केट मिळाल्यामुळं आम्ही ते शेतीकडे वळालो.
आणि भाव वगैरे कसा मिळतो याला?
भाव हे आता आम्ही कंपल्सरी आम्ही आमचा जो प्लॉट आहे आम्ही सर्वांना एक फिक्स रेट केलेले. शेवंती आमच्याकडं शेवंतीचे शंभर रुपये आणि हा जो कलकत्ता झेंडू आहे हा पन्नास रुपये हा फिक्स रेट केलेला आहे. मार्केटला किती रेट झाला तरी आम्ही पन्नासच देतो आणि किती कमी झाला तरी पन्नास रुपयेच मार्केट मिळतो आम्हाला. त्यामुळे आम्ही दररोजची ऑर्डर असते त्याप्रमाणे देतो.
तर तुम्हाला हे नक्की मिळावं.
आता आमचा जो त्रिमूर्ती नैसर्गिक गट आहे तो आता नवीनच ओपन झालेला आहे आणि आम्ही सर्वांच्या गटाच्या मार्फत आम्ही ही फुलशेती करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी जे काही कृषी विभागाला
तर आपल्या इथं मंडळ कृषी अधिकारी पण आले गोसावी साहेब आणि पाटील साहेब उपकृषी अधिकारी पण आलेले आहेत. तर सरांनी पण प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे. तर सरांच्या म्हणण्यानुसार आपण गटाच्या माध्यमातून हा प्रयोग जर राबवला तर तालुक्यातनं एक चांगला प्रयोग होऊ शकतो आणि शेतकऱ्यांना दोन पैसे याच्यातनं जास्त मिळू शकतात. तर आपण प्लॉट आता हे रोजचं आपला तोडा कितीचा होता?
एक क्विंटलपर्यंत जातो.
एक क्विंटलपर्यंत. बरं.
आणि पिवळा आणि केसरी असं प्लॉट केला का आपण?
हो, ही पिवळा आणि केसरी जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे दररोजची तोडणी करून अं, सकाळी पोच करायची मार्केटला.
हे कंटिन्यू किती महिने चालतं?
हे सहा महिने चालते ही व्हरायटी स्टम्पची.
ओके.
आणि जी सीडची आहे ती लवकर खराब होते, ती मधली अं, साधारण तीन चार तीन एक महिने चालते
हं. ओके. आणि याचे ॲव्हरेज तुम्हाला टनेज किती भेट?
तरी एक साधारण आपलं एक क्षेत्र किती आहे मग आता?
दररोजच्या रोजी. हे क्षेत्र आपलं दीड बिघा आहे, म्हणजे अं, तीस आर आहे.
तीस तीस आहे.
तीस
आता हे बघ, हे कालचेच तोडलेले, काल तोडून आज सकाळी मार्केटला गेले.
हम्म, हम्म.
आता आज हे संध्याकाळी तोडणी होईल आणि उद्या सकाळी जाईल.
आणि म्हणजे तुम्ही अ, आपला तो असा ॲव्हरेज किती भेटतो?
फुल शेतीला खर्चच नाही, खर्चच नाही त्याला.
ओके.
फक्त तुम्हाला दोन तीन अं, आठवड्याला एखादी पावडर आम्ही फवारतो बस, बाकी काहीच खर्च नाही, खर्चच नाही.
ये हां. बरं.
आणि म्हणजे इतर तो- पिकांच्या तुलनेत झिरो खर्च आहे.
नाही, ते आहे, पण ब- बाकी आता तुम्ही एक अ, मका म्हणा, त्याच्या कम्पेअर टू तीस गुंठ्यात तुम्ही झेंडू घेतला तर याच्यात किती नफा भेटतो आणि त्याच्यात किती भेटतो का असं काढला तर?
आता जर तसं जर पाहिलं तर आम्ही गणपती हे सीझन काढलं याचं तर आम्हाला अडीच लाख रुपये उत्पन्न झालंय आणि फक्त गणपती.
हां. हां. ओके.
आणि आम्हाला आता दसऱ्यातही चांगला मार्केट मिळणार आहे.
बरं बरं. दसरा
आणि त्याच्या यात आमचं आता जरी पितरपाटा आहे, बाहेर मार्केट नाही आहे, तरी आमचं फिक्स रेट असल्यामुळं आम्हाला त्याच्यातून चांगला फायदा होतो.
आता नऊ नऊ येस येस. बरं, म्हणजे बाकी पिकांपेक्षा हे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या पुरवणारं पीक आहे.
हो, शंभर टक्के परवडणारं पीक आहे.
बरं.